तुकाराम महाराज गाथा अभंग 711. संसार तो कोण लेखे आम्हा सखे हरिजन. संसार तो कोण लेखे आम्हा सखे हरिजन. काळ ब्रह्मानंदे सरे आवडी उरे संचली. काळ ब्रह्मानंदे सरे आवडी उरे संचली. स्वप्नी तेही नाही चिंता रात्री जाता दिवस. स्वप्नी तेही नाही चिंता रात्री जाता दिवस. तुका म्हणे ब्रह्मरसे होय सरसे भोजन. तुका म्हणे ब्रह्मरसे होय सरसे भोजन. संसार तो कोण लेखे आम्हा सखे हरिजन. तुकाराम महाराज आत्मस्थितीबद्दल येथे बोलत आहेत. वैष्णवजन हे आमचे सखे आहेत. मग संसाराची चिंता कोण करतो? आमचा सर्व काळ ब्रह्मानंदात जातो आणि भगवंताची आवड तर आमच्या हृदयात भरली आहे. दिवसामागून रात्री जातात, आम्हाला स्वप्नातही चिंता वाटत नाही. हरिभक्ताच्या संगतीने आम्हाला नित्यब्रह्मा रसाचा उत्तम भोजन मिळत आहे. महाराज सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 712. येई गा विठ्ठला, येई गा विठ्ठला, प्राण हा फुटला आळविता. प्राण हा फुटला आळविता. पडियलो वनी थोर चिंतवनी, उशीर का अजोनी लाविला. उशीर का अजोनी लाविला. काय तुझ नाही लौकिकाची शंका, आपुल्या बाळका मोकलिता. काय तुझ नाही लौकिकाची शंका, आपल्या बालका मोकलिता. तुका म्हणे बहु खंती वाटे जीवा, धरियेले देवा दुरी दिशे. तुका म्हणे बहु खंती वाटे जीवा, धरियेले देवा दुरी दिशे. येई गा विठ्ठला, येई गा विठ्ठला, प्राण हा फुटला आळवी. अर्थ, महाराज विठ्ठलाला बोलावीत आहेत. अगा विठ्ठला, तू ये, तू ये, तुला आळवता आळवता माझे प्राण फुटून जात आहेत. मी तुझ्या वाचून या संसाररूपी थोर अरण्यात सापडलो आहे. असे असून तू उशीर का लावलास? हे आई, तू मुलाला टाकलेस याची तुला लोकलज्जा वाटत नाही का? हे देवा, तू आम्हाला दूर ठेवतोस, त्यामुळे जीवाला फार तळमळ लागली आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 713. आपुले गावीचे न देखसे झाले, परदेशी ऐकिले किती कंठू. आपुले गावीचे न देखसे झाले, परदेशी ऐकिले किती कंठू. म्हणवोनी पाहे मुळईता वाटे, जीवलग भेटे कोणीतरी. म्हणवोनी पाहे मुळईता वाटे, जीवलग भेटे कोणीतरी. पाहता अवघा दिसतील दिशा, सकळही ओसा दृष्टी पुढे. पाहता अवघा दिसतील दिशा, सकळही ओसा दृष्टी पुढे. तुका म्हणे कोणी न सांगे वार्ता, तुझी वाटे चिंता पांडुरंगा. तुका म्हणे कोणी न सांगे वार्ता, तुझी वाटे चिंता पांडुरंगा. आपुले गावीचे न देखवी जाते, परदेश ऐकिले किती कंठू. अर्थ, विरहातूर महाराज विठ्ठलाला उद्देशून म्हणतात, आपल्या गावचे वैष्णव जन दृष्टीस पडत नाही. अशा प्रदेशात मी एकट्याने किती काळ कंठावा? देवा, तुमचे बोलावणे केव्हा येईल याची वाट मी पाहत आहे. कोणीतरी माझा जीवलग सखा भेटेल म्हणून मी वाट पाहत आहे. माझ्या दृष्टीपुढे सर्व दिशा शून्य दिसू लागल्या. तुझ्याकडील वृत्त कोणी सांगेल म्हणून हे पांडुरंगा, मला तुझी चिंता लागली आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 714.
जन तरी देखे गुंतिले प्रपंचे, स्मरण ते त्यांचे त्यासी नाही. जन तरी देखे गुंतले प्रपंचे, स्मरण ते त्यांचे त्यासी नाही. म्हणून मागे परतले मन, घालणीचे रान देखोनिया. म्हणून मागे परतले मन, घालणीचे रान देखोनिया. इंद्रियाच्या गाजे गोंधळ या ठाई, इंद्रियांच्या गाजे गोंधळ ठाई, फोडीतसे डोई अहंकार. तुका म्हणे देवा वासनेच्या आठे, केली तळपटे बहुतांची. तुका म्हणे देवा वासनेच्या आठे, केली तळपटे बहुतांची. जन तरी देखे गुंतले प्रपंचे, स्मरण ते त्यांचे त्याशी नाही. आपल्या स्थितीबद्दल व लोकांच्या स्थितीबद्दल महाराज म्हणतात, लोक प्रपंचात किती गुंतले आहेत पहा. त्यांना आपण कोण आहोत याचे विस्मरण पडले आहे. अशी भ्रांती उत्पन्न करणारे संसारवन पाहून माझे मन हरीकडे परतले. या लोकांमध्ये इंद्रिये गर्जना करीत आहेत, त्यांचा गोंधळ माजला आहे आणि अहंकार सर्वांची डोई फोडत आहे. हे देवा, प्रापंचिक वासनेने बहुतांची तळमळ केली आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 715. धावे त्याशी फावे दुजे उगवूनी गोवे. धावे त्याशी फावे दुजे उगवूनी गोवे. द्यावे भरोनिया घर मग नाही रजार. द्यावे भरोनिया घर मग नाही रजार. धाने उभे केले पुंडलिके या उगले. धाने उभे केले पुंडलिक या उगेले. तुका म्हणे ठसा गेला पडोनी ऐसा. तुका म्हणे ठसा गेला पडोनी ऐसा. धावे त्याशी फावे दुज भोग, द्यावे भरोनिया घर मग नाही. अर्थ, उपासनेबद्दल महाराज असे सांगतात की भेदात्मक प्रपंचाच्या गुंतवड्यातून आपली सुटका करून जो हरीकडे धाव घेईल त्यालाच मोक्ष मिळेल. आपले हृदयरूपी घर देवांच्या चिंतनाने भरून टाकावे आणि पुन्हा जन्ममरण उरणार नाही. पुंडलिकाने अशा भावनेच्या जोरावर पांडुरंगाला विटेवर उभे केले आहे, अशी त्याची सर्वत्र कीर्ती पसरली झाली आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 716. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. ज्याचे अंगी मोठेपणा तया यातना कठीण. ज्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण. तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. अर्थ, देवाला तुकाराम महाराज विनंती करतात की हे देवा, मला लहानपणा दे. मुंगी लहान असते, तिला साखर खायला मिळते. ऐरावत मोठा प्रसिद्ध हत्ती आहे आणि ते क्षीरसागरातून मिळालेले रत्न आहे, पण त्याला लाकडे वहावी लागतात आणि अंकुशाचा मार मिळतो. अर्थात त्याच्या अंगी मोठेपणा आहे, त्याला फार कष्ट सोसावे लागतात. म्हणून लहानाहून लहान व्हावे हेच चांगले असे ओळखा. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.